व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. <clears throat> BEST best याच्या क्रेडिट सोसायटीच्या म्हणजेच मतपेढीच्या निवडणुका झाल्या, निकालही लागला आणि आश्चर्यकारक असा निकाल लागलेला आहे असंच म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे, दोन्ही ठाकरे बंधू यांनी या निवडणुकीमध्ये सपाटून मार खाल्ला आहे. यांना भोपळा देखील फोडता आलेला नाही आहे. नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता की मटण वाटलं आणि भोपळा नशिबी आला यांच्या. झालंय काय की मतमोजणी सुरू होती. मतमोजणी सुरू असताना दोन्ही ठाकरेंचे जे समर्थक आहेत ते इतके एक्साइट झाले होते की यांनी धडाधड धडाधड सोशल मीडियावर सांगायला सुरुवात केली की 21 पैकी 21 जागा ठाकरे बंधूंनी जिंकलेल्या आहेत, त्यांचं उत्कर्ष पॅनल जिंकलेलं आहे, भाजपचा धुव्वा उडाला, असं झालं तसं झालं आणि जल्लोष साजरा करायला सुरुवात झाली. सगळ्यांना आनंदाचं भरतं आलं. रात्री परत मतमोजणी झाली आणि मग सकाळी जो निकाल लागला त्या निकालानं यांचे सगळ्यांचे धाबे दणाणले. झालं काय, बेस्टच्या 15,000 कामगारांनी मतदान केलं. 98% मतदाते हे मराठी. गेल्या अनेक महिन्यांपासून मराठी मराठी मराठीच्या नावावर दोन्ही ठाकरेंनी रान उठवलेलं असताना देखील या 98% मराठी मतदारांनी यांना नाकारलंय, स्पष्ट नाकारलंय. बरं, मजेचा विषय बघा मित्रांनो कसा आहे, ठाकरेंना फक्त उमेदवारच निवडून आणता आले नाहीत एवढंच नाहीये, अहो मतदान सुद्धा झालं नाही यांच्या उमेदवारांना. ही परिस्थिती, ही वेळ आली. आता इथे विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जर हे सगळे मराठी आहे मतदाते, तर मग यांनी मराठीचा अजेंडा सध्या रेटून राबवणाऱ्या ठाकरे बंधूंच्या झोळीमध्ये मतं का नसतील टाकली बरं? त्याचं कारण आहे, गेली 9 वर्ष Uddhav Thackeray अनिर्बंधपणे बेस्टचा कारभार स्वतःच्या हातात चालवत होते. तेव्हा शशांकराव, ज्यांचे आता 14 उमेदवार निवडून आले ज्यांच्या पॅनलचे, त्या शशांकराव यांनी खूप प्रयत्न केले होते की बेस्टच्या बसेस वाढवा, कामगारांचा पगार वाढला पाहिजे, मात्र याकडे यांनी लक्षच दिलं नाही. व बाळासाहेब ठाकरे हे जातीनं अशा प्रश्नांकडे लक्ष द्यायचे.
बाळासाहेब ठाकरे मराठी कामगाराच्या पाठीशी ठामपणे उभे पण राहायचे. अनेक वेळा शिवसैनिक धावून जायचे, आंदोलनं व्हायची आणि मागण्या मान्य करून घेतल्या जात होत्या. मात्र Uddhav Thackeray यांच्याकडे जसा हा सगळा कारभार आला किंवा Uddhav Thackeray यांनी जेव्हापासून लक्ष घालायला सुरुवात केलं तेव्हापासून बेस्टच्या त्या सगळ्या कामगारांची परवड चालू झाली. त्यांच्या घरकुलाचा प्रश्न सोडवण्यात आलेला नाही, त्यांच्या पगारवाढीचा प्रश्न सोडवण्यात आला नाही, त्यांच्या ग्रॅज्युटीचे पैसे सुद्धा त्यांना मिळाले नाही. 3-3 4-4 वर्ष त्यांना घरकुल मिळालेलं नाही. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असतो, अनेक संकट उभी असतात माणसाच्या समोर. मात्र या कुठल्याही गोष्टीकडे Uddhav Thackeray यांनी अजिबातच लक्ष दिलं नाही. पर्याय काय झालं? 98% मराठी मतदार मुंबईतल्या, हे सगळे मुंबईतले 98% बेस्टचे सगळे ते जे सभासद आहेत मतदार, यांनी मतदान सुद्धा केलं नाही उबाठा गटाच्या पॅनलला. आणि ही वेळ का आली? त्याचं कारण आहे खा खा खात सुटायचं, सगळीकडे नुसता भ्रष्टाचार करून ठेवायचा. आता इथे एक गंमत लक्षात घ्या मित्रांनो, ज्याप्रमाणे बेस्टमधले 98% लोक यांच्या विरोधात गेले, विचार करा मुंबईमध्ये सुद्धा किती मराठी मतदार असतील जे यांच्यावर नाराज असतील. संजय राऊतांचा भाऊ तो सुनील राऊत 10-10 20-20 रुपयांच्या पावत्यांचं पुस्तक घेऊन मुलुंड इकडे तिकडे फिरत होता. रस्त्यावर बसलेले जे लोक बिझनेस करतात ना, त्यांना पावत्या फाडत होता 10-10 20-20 रुपयाचे. असे धंदे करतात हे लोक, म्हणून यांना मतदान होत नाही आता. आणि हे बोंब मारतात की EVM hack झालं. विषय खूप मोठा आहे हा. यात अजून काही एक दोन गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत तुम्हाला, मात्र त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट शेअर करतो. sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. रुग्णांसाठीची औषधं आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी भोजनाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पर्यायी त्यांना आणखी काही गरजेच्या वस्तू लागत असतात त्यासुद्धा द्यायच्या आहेत. तिथे आपल्याला छत्री वाटप करायचं आहे. त्याचं कारण आहे मुसळधार धो धो पाऊस चालू आहे मित्रांनो. अनेक जण असे आहेत ज्यांच्याकडे चपला सुद्धा नाही आहे, तो तिथे खेड्यापाड्यातून लोक आलेले. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे आपण त्यांच्यासाठी काहीतरी करूया. म्हणूनच त्यांच्या अन्नदानासाठी, त्यांच्या भोजन व्यवस्थेसाठी, रुग्णांच्या औषधांसाठी आणि इतर काही सुविधा त्यांना पुरवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हा ही विनंती. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे असतील त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details बघून घ्यावे.
ट्रान्झॅक्शन केल्यानंतर मात्र त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, कारण आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा आहे या सगळ्या गोष्टींचा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मात सहभागी व्हा ही विनंती. आता झालंय की प्रतिक्रिया काय द्यावी यावर असा प्रश्न उबाठाच्या लोकांना पडलेला आहे. सकाळीच आम्ही एक इंटरव्ह्यू बघितला एका माणसाचा, म्हणजे मला सुद्धा कधीच त्या व्यक्तीचा चेहरा बघणं आवडत नाही, मात्र टीव्ही लावून दिला आणि माझं माझं काम करत बसलो. जेवढं कानावर आलं ते आश्चर्यचकित करणार होतं सगळंच. एरवी कुठल्याही मुद्द्यावर बेतालपणे काहीही बरळत सुटणारे sanjay raut बेस्टच्या निकालावर मूग गिळून गप्प. पत्रकारांनी जेव्हा त्यांना प्रश्न केला की काय म्हणणं आहे तुमचं यावर, तर ते म्हणे अरे मला माहीतच नाहीये काही, मी दिल्लीत आहे, तिकडे काय झालंय मुंबईमध्ये मला काहीच कल्पना नाही. बेस्टच्या निवडणुका कशा झाल्या, मतदान कसं झालेलं आहे, मतमोजणी कशी झालेली आहे, निकाल कसा लागलेला आहे, याबद्दल sanjay raut यांना काडीचीही कल्पना नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग लक्ष कुठे असतं तुमचं? बेस्टचा निवडणूक लागली बेस्टची तर तिकडे लक्ष देता आलं नाही तुम्हाला. लक्ष कुठे होतं? सगळं लक्ष तुमचं सध्या बीएमसी कडे आहे का? पण मग बीएमसी मध्ये सुद्धा असेच हाल होण्याची शक्यता आहे, कारण बेस्टचे जर 98% मराठी मतदार इतक्या सडेतोडपणे यांच्यापासून दूर निघून गेलेले आहे. शशांक राव यांना त्यांनी साथ दिलेली आहे. आता शशांक राव हे बेस्टच्या युनियनचे अध्यक्ष, गेल्या अनेक वर्षांपासून ते काम करताय. ही युनियन ही कम्युनिस्टांची युनियन आहे. आता ह्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की शशांक राव यांनी दुपारी पत्रकार परिषदेमध्ये एक घटना सांगितली, ती अशी आहे. devendra fadanvis हे विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा बेस्टच्या कामगारांना मदत करायचे. त्यांच्या प्रश्नासाठी devendra fadanvis हिरिरीने उभे राहायचे आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. त्याचप्रमाणे EKNATH SHINDE हे सुद्धा या कर्मचाऱ्यांसाठी सर्वतोपरी मदत करायला सतत तयारच असतात. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आशिष शेलार जे मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आहेत, हे आशिष शेलार देखील बेस्टच्या कामगारांच्या प्रश्नांसाठी वेळोवेळी धावून जातात. आणि ही ग्वाही दिलेली आहे 14 उमेदवार निवडून आणलेल्या शशांक राव यांनी.
यांचे 14 आले. भाजपचे जे महायुतीचं जे पॅनल आहे त्यांचे 7 जण निवडून आलेले आहे. म्हणजे 14 आणि 7 21, खेळ खलास. उबाठा गटाला 0, मनसे गटाला 0, म्हणजे यांच्या संयुक्त पॅनलला 0 मतदान सुद्धा शून्यच झालेलं असणार आहे. त्याच्याचमुळे ही वेळ आलेली आहे आज. आता sanjay raut यांचं हे वेगळं बोलणं आहे, यावर संदीप देशपांडेंचा आता वेगळाच सूर लागलेला आहे. काय तर म्हणे करोडो रुपये वाटण्यात आले, मतदानाच्या आधी अनेकांना फोन गेले, चौकशी करण्यात येईल तुमची वगैरे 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 असे, आणि म्हणून मग 15,000 जणांना चौकशीसाठी फोन केले असतील का? 15,000 ही संख्या आहे मतदात्यांची बेस्टच्या. त्या 15,000 जणांना यांनी काय चौकशीसाठी फोन केले, धमक्यांचे फोन गेले 15,000 जणांना? कमाल आहे, चेष्टा. ते सगळे कामगार वैतागलेले आहेत उबाठाच्या कारभाराला. aaditya thackeraay असो नाहीतर Uddhav Thackeray असो, यांनी आजपर्यंत कधीही या कामगारांसाठी काहीही केलेलं नाही, घरकुलांसाठी केलेलं नाहीये, त्यांच्या ग्रॅज्युटीसाठी काही केलेलं नाही आहे, त्यांच्या पगारवाढीच्या संदर्भात बोंब आहे. अहो बेस्टचं भंगार विकून सुद्धा यांनी पैसे खाल्लेले आहेत, आता काय बोलावं. नवीन गाड्यांची मागणी की वेळोवेळी करण्यात येते, ती धुडकावण्यात येते. मात्र आता हळूहळू परिस्थिती सुधारायला लागलेली आहे आणि अशातच आता प्रसाद लाड जे आहे यांनी एक मोठी घोषणा करून टाकली. BMC मध्ये ज्या आता निवडणुका व्हायच्या आहेत या वर्षाच्या अखेरीला किंवा या पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला, त्याचा आता कॅम्पेन चालू होईल, प्रचार चालू होईल. या पार्श्वभूमीवर प्रसाद लाड यांनी बेस्टचे शशांक राव आणि भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांना स्टार प्रचारक म्हणून घोषित करून टाकले. विचार करा, 15,000 मतदार आहेत ते. शशांक राव यांनी बऱ्यापैकी त्यातले अर्धे मतदार स्वतःकडे खेचलेले. आता BMC मध्ये सुद्धा हे सगळे मतदार इकडे फिरणार, म्हणजे ठाकरेंचं टेन्शन अजून वाढलं. अनेक जण हे म्हणत होते मराठी माणसासाठी दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे. मग आले ना एकत्र, ते संयुक्त पॅनलच होतं ना त्यांचं, तरी सुद्धा पदरामध्ये मतं का नाही पडलीत? मतदान करणारे बांगलादेशी होते का? मतदान करणारे चीनी होते का? USAचे होते का? नाही, हे सगळे जण मुंबईकरच आहेत ना. मग ह्या मुंबईकर मराठी लोकांनी ठाकरे बंधूंना त्यांच्या पॅनलला मतदान का नाही केलं? मग ह्या 15,000 जणांना असं अजिबातच वाटत नाहीये का की मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, तर लोक आता सुजाण झालेले आहेत. आधीपासूनच हे लोक जे भावनिक राजकारण करतात त्याला आता लोक भुलत नाहीये. लोकांना आता हे ठळकपणे जाणवायला लागलेलं आहे, मराठीसाठी एकत्र येणं, महाराष्ट्रासाठी एकत्र येणं ही सगळी भंपकगिरी आहे. स्वतःच्या तुंबड्या भरायच्या आहेत आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व जे आता अस्ताला आलेलं आहे ते टिकवायचं आहे, म्हणूनच हा सगळा आटापिटा यांचा सुरू आहे. मात्र आता पुन्हा एकदा अनेक जण raj thackeray यांना यांच्या बाबतीमध्ये बोलत आहे की राज साहेबांनी पुन्हा एकदा पुनर्विचार करायला हरकत नाही, कारण uddhav thackeray यांच्यापासून हिंदू मतदार हा आधीच दूर गेलेला आहे. आता बेस्टच्या या निकालाने दाखवून दिलं की मराठी मतदार सुद्धा यांच्यापासून कम्प्लिटली दूर गेलेला आहे, किमान बेस्टमध्ये तरी. तेव्हा raj thackeray यांनी पुनर्विचार करावा या आपल्या दादूसोबतच्या युतीसोबतचा आणि नंतर निर्णय घ्यावा असा सूर अनेकांनी लावलेला आहे. मात्र हे होणार नाही असं जाणवायला लागलेलं आहे, कारण अचानकपणे मनसे आणि उबाठा यांचे जे पदाधिकारी आहेत यांचे सूर बदललेले आहेत आणि हे फारच दिलजमाईसाठी पुढे पुढे करत आहे. तेव्हा बघूया नजीकच्या काळामध्ये raj thackeray आता काय निर्णय घेतात. uddhav thackeray निर्णय घेण्याच्या क्षमतेचेच नाही आहे, कारण uddhav thackeray यांचे सगळे निर्णय त्यांचं किचन कॅबिनेट घेत असतं, त्यामुळे uddhav thackeray निर्णय घेतला काय नाही घेतला काय काहीच फरक पडत नाही. raj thackeray यांची भूमिका आता काय असणार आहे हे आपल्याला लवकरच कळेल. तेव्हा हे सगळे अपडेट्स वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत राहू. मित्रांनो, जाता जाता परत एकदा शेवटची विनंती आहे, गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल छत्रपती sambhajinagar येथील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आपण सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे. रुग्णांच्या औषधांचा खर्च, नातेवाईकांच्या जेवणाचा आणि इतर सोयीसुविधा त्यांना देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. पावसाळा धोधो आहे, त्यांना रेनकोट, छत्री, जे काही गरजेचं सामान लागतंय ते आपल्याला त्यांना पोचतं करायचं आहे. यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची, सहकार्याची गरज आणि अपेक्षा आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवता येऊ शकतो तो नक्की पाठवा. स्क्रीनशॉट काढा आणि तो आम्हाला व्हॉट्सअपला शेअर करा. मित्रांनो, दिल्यानंच वाढतं, प्रेमसुद्धा आणि मानसन्मानसुद्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं समाधानसुद्धा. म्हणूनच विनंती आहे, या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढवण्यासाठी सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.